हाय हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे मी पुणेकर या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बघा मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने हँडबॅग कशी शिवायची हे दाखवणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बघायचे साहित्य काय लागणार आहे. तर इथे बघा मी 4 रनर घेतले. बघा 3 पॉकेटवाले आपल्याला करायची, इथे मी 4 रनर घेतले. त्यानंतर हा हँड म्हणजे हे घेतला, बेल्ट घेतला आहे. तुम्हाला कुठेही म्हणजे जिथे आपल्याला लेस वगैरे घेतो त्या दुकानात तुम्हाला कुठेही अवेलेबल मिळेल. तर हा आहे 1 ते सव्वा इंचाचा हा बेल्ट आहे, म्हणजे आपल्याला पकडायला. त्यासाठी ही जी चेन घेतली बघा ही, तीसुद्धा आपल्याला 10 रुपये मीटरप्रमाणे मिळते. त्यानंतर बघा इथे मी रबर सीट आणि अस्तर आणि हे मेन फॅब्रिक हे अशा पद्धतीने जोडून चारी बाजूने मी शिलाई मारून घेतलेली. हे बघा बघू शकता तुम्ही, चारी बाजूने मी शिलाई मारून घेतली. आणि त्याबरोबर हे पण 2 घेतले, ह्याच्यामध्ये सुद्धा मी रबर सीट, अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने लावलेले आहे. तर आता ह्याची आपल्याला उंची आणि रुंदी मोजून घ्यायची, तर ते तुम्हाला दाखवते मी. तर बघा ह्याची 21 इंचाची आपली उंची आहे आणि रुंदी आहे 12 इंचाची आपली ह्याची रुंदी आहे. त्याचबरोबर ह्याचंसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे 7.5 इंच उंची आणि रुंदी आहे 5.5 इंच. हे दोन्ही पण सेमच आहे, 7.5 उंची आणि 5.5 इंच रुंदी, हे दोन्ही सेमच आहे. आता ह्याचं कसं करायचं हे तुम्हाला एकदा दाखवते. तर बघा इथे मी बघा हे अशा पद्धतीने मी मांडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता काय करायचं आपल्याला, आणि ही बॅग आहे ना, तुम्ही जर रबर सीट घातला तर व्यवस्थित अशी बॅग खूप दिवस टिकते आणि म्हणजे धुतल्यावर सुद्धा ह्या बॅगेला काहीच होत नाही रबर सीट घातल्यावर. आता इथून आपल्याला काय करायचं, तसं तुम्ही जर फोम घातला तर तो रबर धुतलं, बॅग जर आपण धुतली तर ते फोम असा फाटत जातो आणि कॅनव्हास घातला तरी पण फाटत जातो. तर रबर सीट घातलं तर उत्तमच आहे. तर बघा आता इथून काय करायचं, इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. बघा मी इथे 2.5 इंचावर एक मार्किंग करते आणि मार्किंग करताना पूर्ण आपल्याला 1 2 3 ठिकाणी असे डॉट डॉट द्यायचे, तेव्हा मार्किंग करायचे, कारण की बॅग मग आपल्याला जी झीप लावताना ती वाकडी तिकडी बसते आणि नंतर पुढचं जे मेजरमेंट आहे ते आपलं चुकलं जातं, म्हणून माप घेताना व्यवस्थित घ्यायचे. तर बघा हे 2.5 इंच, तेवढंच आपल्याला इथून सुद्धा 2.5 इंचच घ्यायचं आहे.
बघा हे दोन्ही मी 2.5-2.5 इंच घेतले. आता हे मी कट करून घेते. आणि इकडचा सुद्धा मी कट करून घेते. बघा ह्या बॅगची मला ऑर्डर आली होती, तर ही बॅग तुम्हाला फायनल लुकमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे कशी होती ते. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित इथून आपल्याला शिलाई कडेने मारून घ्यायची आणि इथून सुद्धा आपल्याला कडेने मारून घ्यायची. तर आता मारताना आपल्याला व्यवस्थित असा, आता हा चिकन वर्कमध्ये कपडा आहे म्हणून थोडासा असा आपल्याला ओढून घ्यायचा आणि हे बघा अशा पद्धतीने ओढून घ्यायचा आहे. आणि त्या इथं पण आपल्याला अशा पद्धतीने ओढून घेऊन आपल्याला टिप मारून टाकायची. तर इथे मी पहिली टिप मारून घेते आणि त्याचबरोबर ह्या पार्टला सुद्धा तुम्ही टिप मारायची. बघा ह्याला सुद्धा तुम्ही असं व्यवस्थित करून कडेला टिप मारून घ्यायची. तर ह्याला मी पूर्ण चारही साईडला मी टिप मारून घेते. तर बघा इथे पूर्ण अशी कडेने मी टिप मारून घेतलेली आहे आणि ह्याला सुद्धा मी टिप मारून घेतली, बघू शकता. आता आपल्याला काय करायचं, ह्याच आकाराची आपल्याला झीप घ्यायची. बघा ही चैन घेते मी त्याच आकाराची घेते, थोडंसं आपल्याला पाव पाव इंच एक्स्ट्रा घ्यायची, त्याच आकाराची आपल्याला कट करून घ्यायची.
पता है आजकल के बच्चे कितने लकी हैं।
बघा इथे आणि पुन्हा अजून एक आपल्याला त्याच आकाराची कट करून घ्यायची.
हमारे जमाने में हम ड्रैगन पता है आजकल के बच्चे कितने लकी हैं। हमारे जमाने में हम ड्रैगन बॉल जैसे शो को देखने के लिए कुछ ना कुछ करके रात 10 बजे तक जागते थे। बेन 10 देखे बिना हमारी सुबह नहीं होती थी। और स्कूल से आने के बाद रोज हम मैजिकल और पोकेमोन जैसे शोज हमारा इंतजार कर रहे होते थे।
बघा हे दोन झीप मी आता कट करून घेतले. तर आता हे आपल्याला
और पावर रेंजर जैसे शो को तो कोई भूल ही नहीं सकता था।
1 मीटर झीपमध्ये म्हणजे तुमची बॅग होऊन जाते.
आगे लोग डीसी की मूवी से पहले अल्टीमेट स्पाइडरमैन सीरीज हमारा सहारा था।
तुम्हाला बॅग झीप पण बघते मी किती लागते ते दाखवते.
और क्रीमाना जैसे विलन को देखकर तो डर के मारे ही भग जाते थे।
तर बघा ही 32 इंच, 32 आणि 32 म्हणजे 60, म्हणजे 1 मीटर म्हणजे 10 रुपयामध्ये तुमची ही 10 रुपये आणि प्लस तुमचा फोम जी रबर सीट आहे ते सुद्धा तुम्हाला पुण्यातसुद्धा मिळेल किंवा जर इथे जवळपास जर येरवड्यात कोण राहणार असेल तर येरवड्यातसुद्धा आपल्याला ते मिळून जातं रबर सीट.
पर आजकल नारुतो और जुजुत्सु काइसन जैसे शोज को टीवी पर दिखाया जा रहा है। इतने पॉपुलर शोज को दिखाए जाने के बाद भी आजकल के बच्चों को इन चीजों की कोई कदर ही नहीं। तो इसका रील शो आ रहा है तो कैसे पता चलेगा? तो देखो।
तर बघा आता हे काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने ही खोलायचं आहे. आणि हे बघा ही जी सरळ बाजू आहे ती आपल्याला आतल्या साईडला उलटी करायची, उलटी साईड ठेवायची, म्हणजे ही जी सरळ बाजू आहे ती उलटी ठेवायची आणि अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची. बघा मी अशा पद्धतीने पहिले टिप मारून घेते.
सब्सक्राइब करो अगर
बघा इथे मी अशा पद्धतीने टीप मारून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण बाजू उलटी करून घ्यायची आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला एक दाब टीप मारून घ्यायची. बघा ही जी रनरची बाजू आहे ती आपली अशी उलटी सरळ करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे कडेला एक दाब टीप मारून घ्यायची. तर ती का मारून घ्यायची की आपली चेन आपण चेन लावताना उघडताना ते आपल्या आधेमध्ये अडकू नये म्हणून आपल्याला इथे एक अशी दाबटीप मारून घ्यायची. तर इथे एक मी दाबटीप मारून घेते. बघा अशा पद्धतीने एक मी दाबटीप मारून घेतली, बघू शकता तुम्ही. आता या साईडला सुद्धा आपल्याला जशी इकडे लावली तशीच आपल्याला इथे सुद्धा लावून घ्यायची. बघा ह्या दोन्ही साईडला मी झीप लावलेली. आता आपल्याला हे दोन साईड राहिले, तर ह्या दोन साईडला सुद्धा आपल्याला लावून घ्यायची. तर बघा एक ह्या साईडला लावायची, जशी आपण ह्याला लावली तशीच आपल्याला ह्याला सुद्धा लावून घ्यायची आणि दाबटीप सुद्धा मारून घ्यायची. तर ह्या दोन्हीला मी लावून घेते. बघा आता इथे दोन्ही साईडला मी लावून घेतलं आहे. एक्स्ट्राचा झीप कट करून टाकायची. बघा आपण पाव पाव इंच जे एक्स्ट्रा सोडलं होतं ते आपल्याला हे कट करून टाकायचं आहे. आता काय करायचं आहे बघा, आता हा पार्ट इथे आणि हा पार्ट आपल्याला इथे अशा पद्धतीने लावून घ्यायचा.
दोस्तों, ये तो आप जान।
तर इथे आपल्याला रनर लावून घ्यायचा. तर इथे बघा मी दोन रनर घेते. आता रनर आपल्याला कसं लावायचं आहे, जी ही गोल बाजू आहे ती आपल्या साईडला करायची. बघा ही जी गोल बाजू आहे ती पहिले आपल्या साईडला करायची आणि एक घालून मग आपल्याला ही दुसरी घालायची. थोडासा उशीर लागतो पण घालून होते आपली. मग हे दोन्ही साईडने अशा पद्धतीने दोन्ही धरून आपल्याला अशा पद्धतीने हे लावायचे. त्याचबरोबर ह्या साईडने सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे.
बघा इथे दोन्ही साईडला मी लावलेलं आहे. त्यानंतर अजून एक आपल्याला झीप कट करून घ्यायची. आता आपल्याला लावायचं इकडे आणि इकडे. बघा 3 कप्पेवाले आपल्याला करायचे. तर आता इथे लावून घ्यायचं. तर ह्या मापाची मी कट करून घेते. आणि जसं आपण इथे लावलं होतं, म्हणजे इथे दोन्ही झीप जसे लावले होते, पहिली उलट्या साईडने अशी लावून आणि मग दाब टिप, तर तेच सेम मेथड आपल्याला इथे वापरायची. बघा इथे एक लावायची आणि ह्या साईडला एक लावायची. आता हे दोन भाग करून घेतले, एक इथे आपल्याला लावायची आणि एक इथे लावून घ्यायची. तर आता मी दोन्ही साईडला लावून घेते. बघा आता आपल्याला काय करायचं, ह्या दोन्ही साईडला आपल्याला झीप लावून घेतलेली. आता ह्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने करून घेऊन आपल्याला खडूने अशी मध्यातून मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मध्य व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित आपल्याला झिपला अशा अशा पद्धतीने लावून व्यवस्थित मध्य काढून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ह्या मध्यापासून आपल्याला वरती बघा, ह्या मध्यापासून आपल्याला वरती 2 इंच आणि इकडे ह्या साईडला 2 इंच. बघा पुन्हा इथे 2 इंच आणि इथे सुद्धा 2 इंच, 2-2 इंचाने आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. एक लाईन ओढून घ्यायची. बघा इकडे सुद्धा आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची. बघा हे अशा पद्धतीने लाईन ओढून घेतली की त्यानंतर आपल्याला बघा आता इथे मी 2 हे घेतले, अस्तर घेतले. बघा हे बॅगसाठी मिळतं तुम्हाला कुठेही बाजारात उपलब्ध मिळेल. आणि हे आपल्याला मिळतं 50 रुपयाचं 2 मीटर, म्हणजे लेंथ पण आणि हाईट पण, म्हणजे उंची आणि रुंदी 50-50 दोन्ही मीटर मिळते आपलं, सॉरी 2-2 मीटर दोन्ही मिळते. तर त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने इथे बघा अशा पद्धतीने इथे पहिलं आपल्याला टिप मारून घ्यायची आणि अशा पद्धतीने दुमडून पुन्हा चार बाजूने आपल्याला टिप मारून घ्यायची. आता हे कुठं लावायचं आहे, ते हा आपला मध्य आहे आणि हे आपण इथून वरती 2 इंचाचं जे मार्किंग केलं होतं तिथे आपल्याला ही अशा पद्धतीने हा एक कप्पा तयार करून घ्यायचा आहे. आणि हा करताना आपल्याला ही जर वरची जी झीप लावली आहे त्या झीपच्या आपल्याला खाली लावायचं. बघा ही आपण जी दाब टीप मारली आहे त्या दाब टीपच्या इथे आपल्याला हे जॉईंट करायचं आहे. बघा आणि त्याचबरोबर इकडच्या साईडचं सुद्धा आपल्याला सेम तसंच करायचं आहे. तर इथे मी पूर्ण चारी बाजूनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तशी टीप मारून घेते.
Share and follow करो, दिखा दो अपना पावर।
हे बघा आता इथे मी अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. जो एक्स्ट्राचा अस्तर आहे ते मी कट करून घेते. बघा इकडून सुद्धा आणि इकडून सुद्धा.
भाई आप गेम कैसे खेल रहे हो?
त्यानंतर आता काय करायचं आपल्याला, म्हणजे आता आपले हे दोन कप्पे तयार झालेले आहेत. हे बघा हा एक कप्पा तयार झालेला आहे आणि इकडून हा एक आपला कप्पा तयार झालेला आहे. आता आपल्याला बेल्ट बसवायचा आहे.
गाइस, आज हम देखते हैं कि कौन सी गाड़ी ब्रोक डाउन करने वाले पड़ते हैं।
तर बेल्टसाठी इथे मी बघा आता बेल्टसाठी इथे मी तुम्हाला दाखवते किती घेतले ते.
तो देखो ना, मैं तुम्हारे सामने एकदम ठीक ठाक कर रहा हूँ, तो अगर ये फिर से स्टार्ट हुआ तो इसका मतलब इसका न्यू रोड पे।
एक बेल्ट एका साईडचा बेल्ट घेतलाय मी 21 इंचा, म्हणजे दोन्ही मिळून आपल्याला घ्यायचा 42 इंच. तर हा सुद्धा आपल्याला 10 रुपये मीटरप्रमाणे बेल्ट मिळतो. तर ह्याच्याबरोबर मी मध्य काढून घेते बघा. त्याच्यानंतर आता हे दोन बेल्ट आपले झालेले. त्यानंतर आपल्याला ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. इथे आपल्याला अशा पद्धतीने मध्य काढून घ्यायचा आहे. इकडून सुद्धा व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि इथून सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशा मध्य काढून घ्यायचा आहे. आता मध्यापासून आपल्याला मोजून घ्यायचं आहे पहिल्यांदा इथून आणि इथून बरोबर भरतंय का. इथे व्यवस्थित 6.5 6-6 इंच दोन्हीकडनं भरले आपलं बघा व्यवस्थित 6-6 इंच. त्यानंतर इथून आपल्याला 2.5 इंच बघा जो मध्य आहे मध्यापासून पलीकडे 2.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि इकडे सुद्धा आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा आपल्याला 2.5-2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे बघ अशा पद्धतीने. आणि आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बेल्ट पहिला आपल्याला खालनं थोडासा अर्धा ते अर्धा इंच आपल्याला खालनं असं दुमडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने बेल्ट लावून घेते. बघा आता इथे मी अशा पद्धतीने बेल्ट लावून घेतलेला आहे. हे बघा आता त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथे रनर लावून घ्यायचे. तर इथे मी 2 रनर होते, ते 2 रनर इथे लावून घेते, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला ओपन करायला सोपं जाईल म्हणून. बघा आता हे दोन्ही रनर लावून घ्यायचे आपल्याला. अजून एक रनर हे बघा, हे दोन रनर आपल्याला लावून घ्यायचे. त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, रनर लावायच्या अगोदर आता हे मी 7.5 इंच बाय किती 5.5 इंच असं घेतलेलं आहे. बघा, हे 5.5 बाय 7.5 इंच अशा पद्धतीने घेतलं आहे. हे आपल्या अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे बघा, आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तिरकं असं कट करून घ्यायचं आहे. बघा, हे मी अशा पद्धतीने तिरकं कट करून घेतलं आहे. तसंच आपल्याला हे सुद्धा अशाच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. बघा, आता हे आपण कट करून घेतलं आहे. आता हे आपल्याला पहिलं आपल्याला साईडने बघा, हे सगळं ओपन झालेलं आहे आपलं, तर हे आपल्याला पहिलं साईडने असं टिप मारून घेते मी दोन्ही ह्याला. बघा, आता हे मी पूर्ण अशी अशा पद्धतीने कडेने टिप मारून घेतले. आता हे आपल्याला अशा पद्धतीने टिप मारायची. बघा, हे अशा पद्धतीने सरळ बाजू करायची. आणि ही जी आपली टीप आहे बघा, हे जो आपण मध्य काढून 2-2 इंचावरती टीप घेतली होती त्याच्यावरच बरोबर आपल्याला ठेवायचं. आता ह्याचा मध्य मी काढून घेते. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला मध्य काढून घ्यायचा. खडूने मार्किंग करून घेतले बघा. आणि आपल्याला अशा पद्धतीने हे इथे अशी ह्याचा पण मध्य काढून घ्यायचा आहे.
आणि हा मध्य बरोबर आहे आपल्याला ह्या मध्यावर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. बघा इथे अशा पद्धतीने आणि हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने दुसरा ठेवून घ्यायचा आहे. बघा हा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि इथे मी दोन्हीला टीप मारून घेते.
मैं बंदूक ढूंढ कर तुझे मारूंगा।
बघा आता हे मी अशा पद्धतीने हे टीप मारून घेतली.
वो तेरे पास अच्छा अच्छा मेरे गुंडे मदद कर रहे हैं। चल चल, ये देख लिया तो एक बार और सोच ले बिरजुआ, तू अपने दुश्मन को कह रहा है बंदूक उठाने के लिए।
आता आपल्याला हे काय करायचं, हे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून, पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, इथे मी रनर लावून घेते. तर इथे मी रनर लावून घेते.
एक मौका और दे रहा हूँ, फिर से सोच ले, नहीं तो मेरे बंदूक उठाते तो लगा दिया। अगली बार पहले रास्ता।
बघा इथे आपल्याला रनर लावून घ्यायचे दोन.
कितनी लाइक्स होगी?
आता दोन्ही साईडने आपल्याला रनर लावायचे, मग आपल्याला दोन्ही साईडने ओपन करता येईल. बघा
टोनी, अंदाजा लगा तुम्हें कितनी लाइक्स
आता हे रनर थोडंसं आपल्याला
वैसे तुम्हें पता है आज अपने स्कूल में ना ड्रिंकिंग वाटर कंपटीशन चल रहा है। तुम्हें बस एक गिलास पानी पीना है और जो जीतेगा उसे 10 लाख रुपए इनाम में मिलेगा। सच में ये कंपटीशन तो काफी ज्यादा इजी है, मैं तो इसको पक्का ज्वाइन करूंगा। टोनी, मैंने सुना है तुमने ड्रिंकिंग वाटर कंपटीशन में पार्ट लिया है। हाँ, तुमने सही सुना, लेकिन भाई ऐसा मत करो। लेकिन क्यों? क्योंकि ये एक स्वीट है और टोनी की क्लास में जहर मिलाने वाली। ये कहो कि तुम्हारे दोस्त कैप्टन ने हमें सही टाइम पर कॉल करके सब कुछ बता दिया ताकि हम लोग तुम्हारी जान बचा पाए।
बघा इथे दोन्ही साईडला दोन मी रनर लावलेले आहेत. बघा अशा पद्धतीने.
नहीं, आप लोग माफी के लायक ही नहीं हो। मुझे तो शर्म आती है आप लोगों को मॉम डैड बोलते हुए। ये गलत। अब तो मुझे बेसमेंट में जाके ही देखना होगा।
आता आपल्याला ही उलटी साईड करून घ्यायची.
इतनी गंदी बदबू।
बघा पूर्ण मी उलट करून घेते
अरे नहीं, लगता क्या है?
अशा पद्धतीने.
कार का टायर पंचर हो गया था तो इसलिए हम लोग वापस आ गए। क्या हुआ बेटा, तुम्हारी तबीयत तो नहीं सही लग रही? रुको मैं तुम्हारे लिए पानी लेकर आता हूँ।
बघा आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला असं असं शिवत यायचं आहे.
गाइस, ये बात जब फ्री फायर वर्ल्ड में सबसे अमीर थे। जब जसप्रीत बुमराह से पूछा गया, हर बार आप ही मैच का पहला ओवर डालने आते थे, लेकिन आज मैच का पहला ओवर हार्दिक पांड्या ने क्यों डाला?
बघा हे जी पहिली रनर आहे तिथपर्यंत आपला स्टॉप झाला पाहिजे. तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही पिनंसुद्धा लावू शकता. तर मी तुम्हाला पिनंसुद्धा लावून दाखवते.
तब जसप्रीत बुमराह ने दुखी होकर कहा, जब मैं मैच का पहला ओवर डालने आता था उस समय मुंबई के कप्तान हमारे रोहित शर्मा हुआ करते थे, लेकिन अब हमारा कप्तान कोई और है और जैसा कप्तान के मन में आ रहा है वह वैसा कर रहा है, हमें तो सिर्फ खेलने से मतलब है।
हे बघा इथे ह्या रनरपाशी आणि पुन्हा हे आपल्याला अशा पद्धतीने हे शिलाई मारून घेते.
जब जसप्रीत बुमराह से पूछा गया, अपने जन्मदिन पर किस क्रिकेटर को बुलाना चाहोगे?
आता ही मी पूर्ण शिलाई मारून घेते. बघा इथे दोन्ही पार्ट मी अशा पद्धतीने हे जोडून घेतलेले आहेत.
तुम मुझसे बेवजह बहस मत करो।
बघू शकता कुठेच कमी जास्त झालेलं नाही आहे, कुठेच काय नाही.
तुमने ही अदिति मैडम की कार को टक्कर मारी।
तर हे पूर्ण तुमच्यासमोर आता मी खोलून दाखवते.
यही तो है जीएस ग्रुप की ताकत। मुझे बिल्कुल देखी लग रही है। क्या तुम्हें यकीन है ये सारी गाड़ियां तुम्हारी? देखो ये रही इनकी चाबियां। अब केवल ये असली मालिक की आवाज नहीं सुनेगी।
खूप छान अशी आपली जी हँडबॅग म्हणतो ती खूप छान अशी तयार झालेली आहे
लॉक खुल जाओ। मुझे बुलाने गेट खोलो। नमस्ते मालिक।
आणि खूप सोपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. जे आपण बाहेर जी पर्स वगैरे विकत घेतो त्याच्यापेक्षा ही कितीतरी पटीने छान आहे आणि कपटासुद्धा छान आहे, की खूप वर्ष टिकते. तर बघा ही पूर्ण आपली अशी पद्धतीने तयार झाली आणि व्यवस्थित अशी स्ट्रेट राहते, बिलकुल वाकडी तिकडी कुठेच होत नाही.
कारण ह्याच्यामध्ये आपण कडकवालं बॅगांमध्ये सुद्धा जे तुमच्या पर्स वगैरे घेताना तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या रबर सीटच असतो. तर हे बघा, हे अशा पद्धतीने हे झालेलं आहे. इथे आपण दोन रनर दिलेले, बघा हे दोन रनर आपण दिलेले. इथे सुद्धा एक कप्पा झालेला आहे, हे बघा. आणि जो आतला बेस आहे ह्या साईडला सुद्धा एक कप्पा झालेला आहे.
यह आदमी चाहता था कि गोली बहुत दूर तक जाए, इसीलिए वह बहुत ध्यान से चिमटी की मदद से गोली का करने वाला खास बारूद बनाया। फिर पुराने बारूद और इस नए बारूद को सही मात्रा में मिलाकर फिर से गोली में भर दिया और गोली का सिरा वापस जोड़ दिया।
तर बघा आतला बेस पण तुम्हाला दाखवते, खूप मोठा असा झालेला आहे बघा, दिसतच असेल तुम्हाला.
इसके बाद वह गोली को रगड़ रगड़ कर बहुत तेज नुकीला बना देता है। नुकीली गोली से हवा में रुकावट कम होती है और यह और तेज अब वह आदमी इस बदली हुई गोली से 10 किलोमीटर दूर एक आदमी को मारना चाहता था।
अशा पद्धतीने आपली ही छोटीशी पर्स तयार झालेली आहे.
उसने जल्दी से स्नाइपर गन को जोड़ा और उसे दूरबीन से ठीक ठीक मापा कि दूरी 10 किलोमीटर है।
तर हे बघा, ही कुठेही तुम्ही हातामध्ये हँडबॅग म्हणून घेऊन जाऊ शकता आणि साईडनी पण आणि खालचा बेस पण खूप मोठा आहे.
दूरी ज्यादा होने की वजह से उसे पता था कि गोली नीचे गिर सकती है, इसलिए उसने बंदूक को थोड़ा ऊपर की तरफ सेट किया जिससे गोली सबसे ज्यादा दूर तक जा सके।
तर ह्याची रुंदी आणि उंची तुम्हाला मी सांगते.
उसने नक्शे पर अपनी जगह और लक्ष्य की जगह को निशान से जोड़ दिया। फिर उसने हाथ से हवा की दिशा, हवा की रफ्तार और नमी को महसूस किया।
तर बघा,
इन सभी बातों को जोड़कर उसने गोली के उड़ने का रास्ता नक्शे पर बना लिया। फिर उसने दूरबीन से देखा कि उस रास्ते में कोई रुकावट तो नहीं है। जब उसे यकीन हो गया कि रास्ता साफ है तो उसने गोली को बंदूक में भरा, क्योंकि दूरी बहुत ज्यादा थी।
8.5 इंच आपली ह्याची उंची आहे आणि रुंदी आहे
वह मोबाइल स्क्रीन पर तीर वाली जगह को बारीकी से उसने जरूरत के मुताबिक बंदूक का एंगल थोड़ा ठीक किया और फिर चुपचाप इंतजार करने लगा।
11 इंच, 11.5 इंच रुंदी आहे.
थोड़ी ही देर में उसका टारगेट वहां आ गया। जैसे ही वह आदमी उड़ने लगा, निशानेबाज ने सही वक्त देखकर ट्रिगर दबा दिया।
आणि खालचा जो बेस आहे तोही तुम्हाला दाखवते, तो जवळजवळ 4.5 इंचाचा आपला खालचा बेस तयार झालेला आहे.
गोली आसमान में तेजी से उड़ती हुई गई और ठीक उसी रास्ते से गई जो आदमी ने पहले से तय किया था। अब वह आदमी बस मोबाइल पर देखता रहा।
आणि खूप छान अशी आपली ही पर्स तयार झालेली आहे.
गोली सीधा जाकर उस आदमी को लगी और वह यह आदमी चाहता था कि गोली बहुत दूर तक जाए, इसीलिए।
आतला कप्पासुद्धा बघा खूप मोठा आहे, एवढा असा हात बसतोय.
हार्दिक पांड्या के 7 मोमेंट जिन्हें पता चल जाएगा कि क्यों इन्हें कुंग फू पांड्या कहा जाता है।
हे बघा
सबसे पहले इंडिया वर्सेस श्रीलंका के एक मैच में जब हार्दिक पांड्या शॉट को मारते हैं तो ऑडियंस उसे रोकने का कोशिश करते हैं।
दोन्ही साईडचा बघा. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बघा खूप सावकाश पद्धतीने असं तुम्हाला समजून सांगितलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.